विशाल अग्रवाल यांचे महाबळेश्वर कनेक्शन उघड. शासकीय भाड्याच्या जागेत उभारलं अनधिकृत पंचतारांकित हॉटेल. हॉटेलमधील बार बंद करण्याची तसेच हॉटेल सील करण्याची महाबळेश्वरमधून मागणी होत आहे.
Mhahableshor येथील सिटी सर्वे क्रमांक 233 ही मिळकत मुळात पारसी जिमखाना या नावाने आहे. ती मुळात एक ट्रस्ट आहे. ही ट्रस्टची जमीन MPG club या नावाने घेण्यात आली. ह्या ट्रस्टचा जो वापर होता तो काही त्यातला जो भाग होता हा फक्त वाणिज्य वापरासाठी होता, पण MPG क्लबने ती घेऊन पूर्णपणे त्याचा संपूर्ण वाणिज्य वापर केलेला आहे. मुळात ट्रस्टनी जमीन ही MPG क्लबला दिली, MPG क्लबनी तिसऱ्यांना चालवायला दिली. हे कुठल्या कायद्यात बसत नाही. ते असं असताना देखील ते कायद्यात बसवले. मुळात ह्या प्रॉपर्टीला बारचं परमिशन कसं देण्यात आलं? आज देखील तिथं मोठ्या प्रमाणामध्ये बार चालू आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की अपघात करून दोन व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे. ज्या व्यक्तींमुळं मृत्यू झालेला आहे त्यांच्या नावाने असलेला बार देखील आज देखील चालू आहे. याच्यावरती जिल्हा प्रशासनाने कडक कारवाई करून हे हॉटेल बंद करण्यात यावं अशी माझी मागणी आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.